इमेज क्रिएशनच्या माध्यमातून पत्रकार नाना करंजुले यांनी संपादित केलेल्या ज्ञानज्योती दिवाळी विशेषांकाचे प्रकाशन लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते शुक्रवारी करण्यात आले. हा अंक वाचकांच्या पसंतीस उतरेल, त्याचबरोबर शैक्षणिक क्षेत्रामध्ये दिशादर्शक ठरेल असे गौरवोद्गार रामशेठ ठाकूर यांच्याकडून संपादकांचेही कौतुक केले. तसेच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ते AI पर्यंत शैक्षणिक बदलावर प्रकाश टाकणारा हा शिक्षणविषयक दिवाळी अंक प्रत्येक शाळेमध्ये गेला पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष सतीश पाटील, जिल्हा सचिव दौलत शिंदे, शिवसेनेचे कळंबोली शहर प्रमुख तुकाराम सरक, सचिन गायकवाड, संकल्प शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेचे अध्यक्ष वैशाली जगदाळे, शिक्षण तज्ज्ञ मंदाकिनी पाटील, शैक्षणिक समुपदेशक मधुरा दंडवते, पत्रकार रवींद्र गायकवाड, तुळशीराम बोरुले यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
आज ह्या ज्ञानज्योत या दीपावली अंकाचं प्रकाशन होत आहे. खरं म्हणजे एक ज्ञानज्योत हा विषय जो आहे, मासिकाच्या दिवाळी अंकाच्या नावाप्रमाणेच त्यांनी दिवाळी अंकाचा सब्जेक्ट हा शिक्षणविषयक घेतलेला आहे आणि फक्त विषय घेऊन किरकोळ नुसतं बोलवण न करताना जे त्यांचे भरपूर लेख जे आहेत सर्व पानांवरचे, ते अशाच प्रकारे शिक्षणाच्या बाबतीत सुरुवातीच्या पासून म्हणजे स्त्री शिक्षणाचं प्रेरणा, शिक्षणाचा वटवृक्ष असे एक जाऊन अगदी गेल्या 100-200 वर्षातील शिक्षणाची प्रगती, सामाजिक आणि शैक्षणिक केलेलं काम या सर्वांची माहिती त्यांनी ह्याच्यामध्ये दिलेली आहे. आणि हा अंक हा सर्वांना अतिशय वाचनीय होणार आहे. हा अंक सर्व शाळा कॉलेजपर्यंत जावा अशा प्रकारची मी इच्छा व्यक्त करतो. तुमच्याकडे 50 अंक आम्ही घेतो आणि आमच्या शाळांना आम्ही देऊन टाकू. म्हणजे आपल्याला काय होईल की खऱ्या अर्थानं शिक्षणाचा आहे तर तो अंक जाऊ शकेल आणि त्या दृष्टीने त्यांनी भरपूर चांगली माहिती अगदी इथे दिलेली आहे. तर ह्या अंकाला मी शुभेच्छा देतो आणि या अंकाचं प्रकाशन झालं आहे, दिवाळी अंकाचं ते जाहीर करतो.